नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एवढा मोठा ब्लंडर करून ठेवला होता, एक टेस्टर ट्रायलवाला आला होता. सो बघ, सांग कशी झाली पावभाजी?
अरे गरम आहे, थांब खाऊ तर दे.
पप्पा तुम्ही सांगा पावभाजी कशी झाली?
चांगली झाली आहे.
पातळ झाले ना जरा?
थोडी पातळ झाली.
तू आला. फायनली आमची पावभाजी झाली आणि बनवली, म्हणजे हाफ वरून बनवली आणि हाफ मी बनवली. अजून मला सगळं आवरायचं बाकी आहे, कारण बाहेर गेल्या होत्या काकू, आत्ता आल्या, त्याच्यामुळं चाललंय त्यांचं आवरायचं वगैरे. काहीशी मस्त पावभाजी. कांदा ठेवला मी, कांदा घे ना.
संपला आता माझं, जाऊ दे.
माझ्या आत्ता लक्षात आलं, तुला कापलेला होता ना तो, तो ठेवलाय बघ. हा वाटीमध्ये घेतो.
थोडा.
हं.
हम्म? पुरे.
बस.
टाकल्यानंतर जरा छान वाटतं. का रे?
हम्म.
त्याला माझे केस खूपच पडलेलं असतं. सो जो आपला जो प्लॅन ठरला होता थंडीचा, तो फायनली झाला आणि मस्त पावभाजी झाली झणझणीत. पण थोडंसं पाणी जास्त झालं, कारण माझं ऑलरेडी जेवण झालं, त्याच्यामुळे मला लक्षात आलं. पण अदरवाईज चव वगैरे जशी मी नेहमीच बनवते तशीच आहे. आणि काकूंचं आज जरा किती वाजले, 1:30 वाजले, आज थोडंसं लेट झालं, त्याशी काही हरकत नाही, चालायचंच एखाद्या वेळेस, कधी लेट कधी काय हो काकू, चालायचंच. <laughs> बाय the way नवीन हे कसं आहे,
हा, हे छान आहे.
नवीन आणलं ना आता, पहिला खराब झाला तो, म्हणजे ते खालचंही छोटंसंच आहे नाजूक नाही का,
हो. ते छोटे, जास्त मोठे नाही, त्यामुळे पुसायला चांगलं होतं.
चांगलं ते ना. हे जावर तुम्ही आता मागे जेवायला, म्हणजे मग त्यांना इथलं आवडता येईल. सो आज बाहेर जायचं आहे, जरा एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ते महत्त्वाचं काय काम आहे ते तुम्हाला कळेलच लवकर. आणि बघू आता माझं काकून जर आवरून घे, आम्हाला आवरून घेतो का, मग आम्ही आवरून घेतो ना बाबू. काकू जरा मला आज वाटतंय, ते काल तर मशीनवाला आला होता, व्हॅक्यूमवाला, आम्हाला नवीन व्हॅक्यूम घ्यायचं आहे ना, तर त्याने काय केलं, सोफ्याच्या मागचं ब्लोअर केलं ना, सगळी घाण खाली पडली.
हा.
आणि हे तर मी काय करते, पटपट आवरून तुम्हाला मदत करते, याला मागे ठेवते. चल रे आबांकडे चल तू.
सोफा काढायचा आहे.
मी झालं एक माणूस जो आला होता त्याने आम्हाला वेगवेगळे टेस्ट म्हणजे टेस्ट वगैरे दिली, पण आमचं चाललं अजून कुठलं घ्यायचं कुठलं नाही. तर त्याने खूप घाण करून ठेवली, ती तीच आता थोडी क्लीन करते काकूंना.
हे आता वरती. पप्पा लवकर या. पकड.
हे कुठं होतं ना?
नेहमीच. तुम्ही जावा तिकडे आधी. तो तसंच मस्त उभा राहिला होता. तू बघू ना, आम्ही आलोच काय ते. आता हे तर व्हॅक्युमनी होईल, याला थोडंसं झाडू मारून हे मी रोल करते.
ह्याच्यावर ठेवायचं ना?
आपण तिथे करून घेऊ.
ह्याच्यावर ठेवायचं का?
हां बरं ठीक आहे, ठेवू. बस बस काय हां किती साफ करा आहे ना.
मस्त आहे.
कॉर्नर तर बघा तू टेबल असं खूप आहेत. कॉर्नर नाही होत साफ ना आपलं वरचं. बघा किती है ना.
हो.
हे आपण स्टूल हलवतच नाही ना झाडताना पण, त्याच्यामुळे एवढं झालंय.
हा.
त्याच्यामध्ये कधीतरी असं काढायला लागतं महिन्यातून एकदा.
महिना झाला मी काढून.
हो आहे ना, महिना झाला असेल.
एवढी घाण निघते, ही घाण येते कुठून हेच कळत नाही आम्हाला दोघींना. खाऊ काकू, हे बघा इथे दोघे कॉर्नरमध्ये एवढी घाण होती, किती पण क्लीन करा घाण येते ती येतेच. आणि काकू पण किती कावरतील ना, असं होऊन जातं. म्हणजे आम्ही एवढी साफसफाई ठेवून काकू मी तरी पण एवढी घाण होते ना की बस. सो चला हे पटपट आवरून घेतो सगळं, कारण खूप आज ऑलरेडी 1:30 वाजत आलाय. हे सगळं आवरायचं आहे, मलाही माझं आवरायचं आहे. काकूंना थोडीशी मदत करते कारण बाहेरही जायचं आहे परत. सो चला आपण डायरेक्ट आवरल्यावर भेटू. सो फायनली सगळं आवरलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप प्रयत्न म्हणजे टेबल वगैरे सगळं क्लीन केलं, कारण आता तसाही संडे होता. आणि काकूंना घेऊन घेऊन बाकीचं किचनमध्ये पण बरंचसं क्लिनिंग केलं. आणि मेन म्हणजे ना मला ह्या पोर्शन क्लीन करायचा होता. प्रॉब्लेम कसा झाला होता की काल जो माणूस आला होता ना, जो ट्रायलवाला, जो की व्हॅक्यूमवाला, तर त्याने काय केलं, म्हणजे ऑब्व्हियसली खिडक्या मोठ्या मोठ्या विंडोज असल्यामुळे ना प्रॉब्लेम, इकडची विंडो तेवढीच मोठी आहे आणि ही विंडो तेवढीच मोठी आहे. त्याच्यामुळे काय झालं होतं, त्याने ट्रायलसाठी ना वेगवेगळ्या पोर्शन्समध्ये व्हॅक्यूम फिरवलं आणि त्याच्यामुळे एवढी धूळ अशी जमिनीवर आली आणि जमिनीवर आली तर पण ह्या कॉर्नर्समध्ये वगैरे अशी धूळ गेली होती. आणि लेट झालं होतं, त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो बाहेर जेवायला वगैरे. आणि मग त्याच्यानंतर टाईमच मिळाला नाही मला ते क्लिनिंग वगैरे करायला. फक्त रात्री झोपायच्या आधी थोडंसं आवरून घेतलं, पण तरी पण एक असतं ना की छान एक क्लिनिंग जी अशी <laughs> बायकांना आम्हाला म्हणजे असतं ना की एक असं सॅटिस्फॅक्शन जे आहे ते मिळालं नव्हतं. म्हणून मग मी आज काय केलं, काकूंना घेऊन ये ना टेबल म्हणा किंवा हे सोफे वगैरे हे सगळं क्लीन करून घेतलं, छान आवरून घेतलं. आता तुम्हाला सगळं नीट आवरलेलं असतं ना, असलं ना किती छान दिसतं बघा. याच्यावर पण खूप धूळ साचते. आणि हे टेबल वगैरे हे आणि इकडे हे कंटिन्यू अशा गोष्टी क्लीन करायला लागतात. इथे खूप धूळ साचून जाते. आणि टेबलचं तर विचारूच नका ना, अबू वगैरे जेवायला बसतो तर एवढी धूळ जाते. आणि म्हणजे आता जवळजवळ 4 वाजलेत, तर मी सगळं करून ठेवली आहे, ते मला सगळं आवरायला लागलं. म्हटलं ठीक आहे, आता कसं चकाचक वाटतं, एकदम क्लीन वाटतंय. आणि घर असं क्लीन छान असलं की खूप बरं वाटतं, म्हणजे एक वेगळीच फिलिंग येते आणि पॉझिटिव्ह वाटतं फार, जे की सगळ्यांनाच त्याची गरज असते. तर आता खूप मस्त फ्रेश वाटतंय सगळ्या जिथल्या वस्तू तिथे ऑलमोस्ट, कारण आता मी मॅटने काढली आहे, कारण बेबी आत्ताच उठेल म्हणून म्हटलं ठीक आहे राहू दे. सो चलो, वरुण आणि बेबी झोपले दोघं पण. बेबीला झोपवलं मी, पप्पा गेलेत बाहेर मीटिंगला. सो माझं काही काम बाकी आहे ते मी करून घेते आणि भेटू मग आपण नंतर परत.